की धन्यवाद देवेंद्र फडणवीस, धन्यवाद देवेंद्र फडणवीस की तुम्ही महाराष्ट्राचा युपी बिहार केलाय. महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या काय होत आहेत, मर्डर होत आहेत, खून होत आहेत, बलात्कार होत आहेत. Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. परळी शहर म्हणजेच बीड जिल्ह्यातील परळी शहर अतिशय चर्चेचा विषय ठरलेला आहे. कारणही तसे आहे, अजित पवार गटाचे सरपंच बापूराव आंधळे यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आलेली आहे आणि गोळ्या घालून हत्या केल्यामुळं महाराष्ट्रामध्ये परळी शहराची चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे. बबन गीते यांनी त्यांच्या डोक्यामध्ये म्हणजे बापूराव आंधळे सरपंच यांच्या डोक्यामध्ये गोळी घालून हत्या केली, अशा पद्धतीचा गुन्हा नोंद पोलीस स्टेशन परळी येथे दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे तीनशे दोन, तीनशे सात आणि अवैध शस्त्र बाळगल्या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तर बबन गीते यांनी बापूराव आंधळे यांची हत्या का केली? तर बापूराव आंधळे हे त्यांचे जुने सहकारी होते, बबन गीते यांचे जुने सहकारी होते आणि पैशाच्या वादातून ही हत्या झाली असं प्रथमदर्शनी स्पष्ट केलेलं स्पष्ट झालेलं दिसून येत आहे. ज्यावेळेस बँक कॉलनी परळी शहरातील बँक कॉलनी या ठिकाणी बापूराव आंधळे यांना बोलून घेतलं आणि बोलून घेऊन काय केलंय, पैशाची मागणी केली. बबन गीते यांनी पैशाची मागणी केली आणि ज्यावेळेस बापूराव आंधळे यांनी आईवर शिवे शिव्या दिली किंवा म्हणजे त्यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली, आई माईवर शिव्या दिल्या, त्यावरून बबन गीते यांनी कमरेचा पिस्तूल काढला आणि बापूराव आंधळे यांच्या डोक्यात गोळी घातली आणि एकच थरार माजला. आणि फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. बबन गीते यांचे जे सहकारी होते त्यांनी सुद्धा फायरिंग केली आणि कोयत्यानं मारहाण केली, अशा पद्धतीचा गुन्हा परळी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आणि परळी किंवा बीड जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत ठाकूर सर या या प्रकरणाची अतिशय म्हणजे जलद गतीने किंवा गांभीर्याने चौकशी करत आहेत किंवा तपास करत आहेत.
रात्री आठ साडेआठच्या दरम्यान बँक कॉलनी परिसरामध्ये एक फायरिंगची घटना घडली. त्यामध्ये एक व्यक्ती मयत झाल्याचं आणि एक व्यक्ती जखमी झाल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर घटनेची पाहणी केली असता तिथे आपल्याला डेड बॉडी आणि का काही साहित्य मिळालं, परंतु जे आरोपीचं घर होतं ते बंद होतं. त्यानंतर आरोपीच्या घरात आणखी गे बघितलं असता तर आतमध्ये त्यांची फॅमिली बसलेली होती आणि मग त्यांनी आम्हाला घटनेचं माहि हकीकत सांगितली. त्यावरून आम्ही आमच्या टीम्स आरोपी शोधण्यासाठी रवाना केल्या.
परंतु नंतर आम्हाला आणखी कळालं की आणखी एक आरो आणखी एक व्यक्ती जखमी आहे, तो देखील ॲडमिट आहे. तर त्या दोन असे दोन्ही लोक जे आहेत ते सध्या ॲडमिट आहे आणि अंबेजोगाई येथे उपचार घेत आहेत. जे अजून एक आरोपी अनकॉन्शियस आहे आणि एक जखमी अनकॉन्शियस आहे आणि एका जखमीची आम्ही फिर्याद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे तीनशे दोन दाखल केलेले आहे.
सर नागरिकां सर नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एवढंच आवाहन आहे की यांचे काही पैशावरून वाद असल्याचं प्राथमिक तपासातून दिसून येत आहे आणि तो तपास आम्ही पूर्ण करतो आहोत. प्रोफेशनल पद्धतीने आम्ही तो तपास करणार आहोत आणि याच्यामध्ये सखोल तपास करून याच्यात जे जे फाइंड आउट्स आहेत ते काढता काढण्यात येईल.
त्या पद्धतीने माहिती मिळत आहे. परंतु बबन गीते यांनी जी हत्या केलेली आहे ती ते बबन गीते कोण आहेत? तर बबन गीते हे जनक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यानिमित्त त्यांनी सामाजिक काम केलेलं आहे आणि त्याच्याही अगोदर म्हणजे अगोदर ते गोपीनाथ मुंडे यांचे ते जवळचे सह म्हणजे कार्यकर्ते होते. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूनंतर पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते होते आणि दोन हजार नऊ मध्ये पंकजा मुंडे यांना निवडणूक आणण्या निवडून जिंकण्यामध्ये त्यांनी सहकार्य केलं असं बोललं जातंय. आणि काही कालांतराने पंकजा मुंडे यांच्याशी त्यांचा म्हणजे राजकीय विवाह झाल्यानंतर धनंजय मुंडे यांना त्यांनी साथ दिली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांना विजयी करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता असं त्या शहरामध्ये बोललं जातंय. म्हणजे मला सांगायचंय काय, गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि आता सध्या कुठं आहेत ते, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे ते प्रदेश उपाध्यक्ष आहेत. म्हणजे बघा, गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि आता शरद पवार गटाचे म्हणजे संभाव्य परळी शहरातील विधानसभेचे आमदार होण्यासाठी संभाव्य चेहरा म्हणून शरद पवार पवार यांनी त्यांना म्हणजे पक्षात घेतलेलं होतं असं सर्व महाराष्ट्रांना माहित आहे. सातशे गाड्याचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन करून बबन गीते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. आणि हे बबन गीते यांची म्हणजे बबन गीते हे काय म्हणजे आताच खुनाच्या आरोपाखाली म्हणजे त्यांचं नाव आलंय अशापैकी अशातला भाग नाही. तर दोन हजार दोन मध्ये संगीत डिगोळे यांची जी हत्या झाली होती परळी शहरामध्ये रे, रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये, ते संगीत डिगोळे टीपी मुंडे यांचे नातलग होते आणि त्या संगीत डिगोळे यांची हत्या झाली. त्या हत्येमध्ये ज्या किशोर फडना अटक करण्यात आली त्या किशोर फडला म्हणजे बबन गीते यांनी मारलं किंवा बबन गीते चा सहभाग होता म्हणून त्यांना अटक करण्यात आलेली होती. असे म्हणजे बबन किशोर फड यांच्या हत्येप्रकरणी बबन गीते यांना अटक करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये अवैध पिस्तूल बाळगल्याप्रकरणी किंवा अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी घरात ठेवल्याबद्दल बबन गीते यांना अटक करण्यात आली होती. आता मला सांगायचंय काय या घटनेसंदर्भात की गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, शरद पवार यांच्याशी अतिशय घनिष्ठ संबंध असलेले बबन गीते त्यांच्यावर अगोदर तीनशे दोन तीनशे म्हणजे शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा असले नोंद असलेले बबन गीते हे बबन गीते आता सध्या आमदारकीच्या रेसमध्ये होते आणि अशा पद्धतीच्या माणसाला मोठं करण्यात राजकीय पक्ष किंवा राजकीय व्यक्तिमत्व किंवा राजकीय नेते कसे म्हणजे त्यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे हे मला सांगायचं आहे. बबन गीते यांचा जो संघटना आहे जनक्रांती, परंतु ते काय करत आहेत, रक्तरंजित क्रांती करत आहेत आणि अशा रक्तरंजित क्रांती करणाऱ्या तीनशे दोन मध्ये अटक असणाऱ्या किंवा अवैध शस्त्र बाळगणाऱ्या बबन गीते यांना राजकीय पक्ष म्हणजे आपल्या पक्षात घेण्यासाठी धडपड करतात, मोठ्या मोठ्या सभा घेतात आणि त्यांना मोठे मोठे पद देतात आणि जे कार्यकर्ते आपल्या नेत्याच्या वाढदिवसाने ते स्वतःचं रक्त देतात, अशा रक्त देणाऱ्या म्हणजे कार्यकर्त्याला डावलं जातंय आणि असं रक्त सांडणाऱ्या लोकांना काय केलं जातंय म्हणजे पुढे केलं जातंय. हा महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे सुरू झालाय का किंवा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने म्हणजे राजकारण सुरू आहे, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या निमित्त महाराष्ट्रातील जनता चर्चा करत आहे की धन्यवाद देवेंद्र फडणवीस, धन्यवाद देवेंद्र फडणवीस की तुम्ही महाराष्ट्राचा युपी बिहार केलाय. महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या काय होत आहेत, मर्डर होत आहेत, खून होत आहेत, बलात्कार होत आहेत, म्हणजे अनेक प्रकारे म्हणजे महाराष्ट्र म्हणजे कायदा सुव्यवस्था बिघडत आहेत. म्हणून या निमित्तानं परळी शहरातल्या घटनेच्या निमित्त जनता चर्चा करत आहेत किंवा म्हणजे कॉमेंट टाकत आहेत, प्रतिक्रिया टाकत आहेत, जे म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या मीडिया न्यूज देत आहेत, त्या मीडियाच्या न्यूज खाली जनता म्हणजे प्रतिक्रिया देत आहेत की धन्यवाद देवेंद्र फडणवीस, तुम्ही काय केलेलं आहे, या महाराष्ट्राचा युपी बिहार केलेला आहे आणि या महाराष्ट्रामध्ये रक्तरंजित म्हणजे म्हणजे परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि इथं म्हणजे महाराष्ट्रातील गृहमंत्र्याला वेळ नाही, इथं काय करायचंय, येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये जसा पराभव झाला तशा पद्धतीने होऊ नये म्हणून विधानसभेची मोठ्या प्रमाणात तयारी दिसून येत आहे. असेच परिस्थिती आता सध्या महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. मुख्यमंत्र्याचं लक्ष नाही, गृहमंत्र्याचं लक्ष नाही आणि राजकीय मंडळी सुद्धा अशा गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या लोकांना मोठं करण्यासाठी किंवा आपल्यामध्ये येण्यासाठी म्हणजे प्रयत्न करत आहेत. अशा असा इतिहास किंवा असा परिस्थिती बदलणे गरजेचं आहे. म्हणून जनता असं म्हणजे उपहासात्मक म्हणत आहे किंवा या निमित्त परळी शहराच्या घटनेच्या निमित्त जनता अशी सुद्धा चर्चा करत आहे दबक्या आवाजामध्ये किंवा त्या कॉमेंटच्या माध्यमातून की धनुभाऊला, धनुभाऊ म्हणजे धनंजय मुंडे यांना आमदारकीचा रस्ता साफ झाला आणि बबन गीते हे त्यांच्या विरोधी प्र-, प्रचार कर-, क-, करणार असल्यामुळं किंवा बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडून आल्यामुळं आता काय झालेलं आहे, ब-, धनंजय मुंडे यांचा रस्ता साफ झालेला आहे, अशी परिस्थिती किंवा अशी चर्चा या निमित्ताने दिसून येत आहे. मला सर्वात महत्त्वाचं म्हणजे फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनतेच्या भावना अशा पद्धतीने व्यक्त करायच्या आहेत की या महाराष्ट्राचा युपी बिहार करायचा आहे का? नंबर एकचा मुद्दा. नंबर दोनचा मुद्दा, जे क्रिमिनल माइंड आहेत किंवा क्रिमिनल पार्श्वभूमी असणारे लोक यांना राजकीय वरदहस्त देण्याची पद्धत किंवा प्रथा परंपरा म्हणजे अबाधित ठेवायची आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीनशे दोन अवैध पिस्तूल या प्रकरणी अटक असणारे बबन गीते यांच्या यांच्याबद्दल पोलीस प्रशासनाने प्रतिबंधात्मक म्हणजे किंवा म्हणजे अशा घटना करू शकतात म्हणून त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीनं म्हणजे नियंत्रण ठेवलं नाही का, अशी या निमित्तानं प्रश्न विचारायचे आहेत. या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.